आदिनाथ देशमुख अधिक अधिक मताने येणार. आदिनाथ देशमुख अधिक अधिक मताने येणार. आदिनाथ देशमुख अधिक अधिक मताने येणार म्हणजे येणारच.
हे रस्ते केलेत हो का, ही गटारी केलेत, ही लहान मुलं जी लेकरं जी काय गलीतली होती ती गटारात येऊन पडायची, ही करायची, ती भुयारी गटारी केली, पाणी येत नव्हतं 8-8 दिवस पाणी पण त्यांनी काहीतरी मध्येच काहीतरी विरोधकांनी अफवा उठवली, कामं चांगली केली नाही ती, असं नाही तसं नाही, त्यांनी बरंच लांबपर्यंत गेली. पण त्यांनी जे काय पाठपुरावा केला मालकांनी, सत्य शेवटी काय लपत नसतंय. त्यांची घरं पाण्यात होती, त्यांची रानं पाण्यात होती, त्यांची शेती पिकत नव्हती, त्यांच्या आता सारं म्हणजे त्यांचा सारा आता जीव जी काय तळ्याचे जे कडीचं काय ती गट आहेत त्यांचं, त्या शेतकऱ्यांचं, ती सारी सुखी आणि समाधानी झालेली आहे. ती हिथनं तर लेट जाणारच आहे मालकासनी, पण जी जी काय गावाची झाली सरपंच आहे साऱ्या गावातली, ती सारी मालकालाच पाठिंबा दिलेला.
का मालकाला
त्यांचं काम म्हणजे कसं आहे की गोर गरीब आणि विरोधक जर असला ना, मालकांचं कसं आहे, आधी विरोधकाचं काम करायचंय. हा एखादा मुल बाहेर ती त्या विरोधकातला आहे, पण नाही त्यांचं काम आधी करायचंय आणि मग त्यांच्या साथ मग त्यांच्या पाठीमागच्या माणसांचं काम आहे. अगोदर विरोधक एखाद्याला वाटेल मालकांचं काम चांगलं आहे, चला मालकाकडे जाऊ आपण, मग ते म्हणणार लगेच की बाबा ही त्यांच्यातला माणूस होता विरोधक, आपल्याकडे आलाय, मग त्यांचं आधी मालक काम करणार. मग त्यांना 30 वर्ष आम्ही त्यांनाच मतदान दिलं, जाहीर पाठिंबा दिला आम्ही त्यांना 30 वर्षाच्या आधी. नाही काय 50-50 किलो साखर उरली घरी चहा पाणी करायला त्यांना गलीनं आमच्या साऱ्या.
मग काय काम केलं नाही ते?
मग काय केलंय का आमच्यासाठी, काय केलं नाही कोणाचं आमचं कोणी काय.
अनुभव म्हणजे एक प्रसंग आमच्यावर बी आला होता, पण त्यात त्यांनी आम्हाला म्हणजे सावरण्याचं बळ दिलं त्यांनी. मग आम्ही त्यावेळेस पण त्यांना म्हणलो होतो आम्ही तुम्हाला कधी विसरणार नाही, हे आमचा शब्द होता त्यांना, आम्ही विसरणार नाही त्यांना कधी. नाही मन आता हे का प्रत्येक वेगळे वेगळे बोलणार लोक, तसं काही नाही, पण आम्हाला माहिती आहे ना
काय ठेकेदार नाही काय नाही, भरायला काय करणार.
बर.
शुक्रवार पेठेत त्यांचं म्हणजे सुविधा त्यांनी पाण्याची अडचण प्रत्येक वेळेस जर त्या वर्षी असायची, तसं जसं हे आहे ते तसं अजिबात नाही.
सारा करकंबला येडा आणलाय त्यांनी, कोणा कोणाला कोणी त्या करकंबमधल्या लोकांनी कोणी म्हणावं की हे मालकांनी म्हणतील 25% लोक म्हणतील मालकांनी काम केलं नाही, आता तेवढे आता 100त 25 असणारच आहे ती.
जिल्हा परिषदला येतील का? बर.
हा, पण 75% लोक म्हणतील मालकांचं काम चांगलं आहे, योग्यच काम आहे मालकांचं.
मालकाच्याच मागं आहे.
बर.
हा, आम्ही काय मालकाच्या विरोध नाही.
बर.
हा, आम्ही व्याजपत्र दिली, मग त्या लोकांनी मतं दिली, काय केलं, आमची घरं पाण्यानं भरली, आमचा विचार केला नाही, लेकरं बाळ आमची पाण्यात होती, विचार केला नाही, आम्ही लोकांच्या जाऊन झोपलो, 7-8 7-8 पोरं पाणी हापसत होती
सारी गल्ली आम्ही जाहीर पाठिंबा असाच त्यांना दिलाय पाठिंबा आम्ही.
बर.
घरातलं आमच्या.
मग ह्याच्या अगोदर कुणी बघितलं नाही का? कुणाकडे गेलता का ह्याच्या अगोदर?
नाही बघितलं, नाही गेलो, गेलतो पण बघितलं नाही ना आम्हाला.
नाही नाही हे मी हे हार तूर वगैरे घेऊन काय कुठं चाललाय काय?
आदू मालकांसाठी येणार हे फिक्स आहे माहिती, म्हणून हे घेऊन आम्ही आताच तयारीला लागलो आहे. आणि आदू मालक असे मालक आहेत की सगळ्या गावासाठी, बाहेरच्या गावांसाठी सुद्धा सुखात दुखात सगळ्यांसाठी ती येतात. आणि
तुम्ही हार तूर आणले वगैरे काय कसं काय काय
हा, घालायचं की हार तोर मालकाला
आमचा विश्वासच तेवढा आहे.
हा काय म्हणताय?
विश्वास तेवढा, मालकाशने हार घालायचं, 100% ते निवडून येणार.
होय.
होतंय. दुसऱ्यांना सांगून बघितलं, 2-2 महिने झाले, आमचं कुटुंब मोठं आहे, आमच्या कुटुंबासाठी जागा देतो म्हणून 30 वर्ष घालवलं पण दिली नाही. पण आदू मालकांनी आम्हाला घरकुल तरी दिलं, त्यामुळं आम्ही ही पार्टी कधी सोडणार नाही, आणल्याशिवाय पण राहणार नाही.
आम्हाला पण गुलाल लावायचे लय हौस झालेलं आहे हो.
बर.
हा, त्यांच्या आम्हाला पण लागलं वाटलं ना गुलाल, म्हणून अगोदरच आम्ही तयारी केली म्हणलं.
बर. बर.
हा.
आता विरोधक पण आहे वगैरे तसे तगडे.
हो आहेत ना, एक पैलवान पडणार आहे ना.
बर.
हा, पैलवान पडणार आहे एक.
पडणार आहे. मग आता मग आता
हा, म्हणाय काय ते पण तिथं रिंगणात उतरल्यावर समजतंय ना, सोन्याला सोनं चांदीला चांदी म्हणणार आहे ती शेवटी.
बर.
हा.
म्हणजे लाडकी बहीण आदिनाथ देशमुखच्या मागं आहे.
होय होय, 101%. अहो गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता त्यांच्या ना, आता काय राहिले ते लाडक्या बहिणीचं काय दावा.
लाडकी
आम्हाला एवढंच म्हणायचं आणि आमच्यासाठी काय तेवढंच पाहिजे असते ना, म्हणजे कधी दुःख आलं काय झालं साधं त्यांना सहज हे करू द्या, लगेचच ते त्यांचे कार्यकर्ते किंवा ते हजर असते ते.
पण घरी काय झालं तर भेटायला घरी येते येते.
येते ते. पुढं काय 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 झालं मग तेव्हा ते
म्हणजे आमची आई वारली काय असं काम आलं काय तर बोलवलं मिटवाय येतात आमच्या पण घरी.
येते का? बाकीचे कोण येत नाही ते का?
बाकीचे नाही येत.
मग आता का?
येते की मग.
मग काय म्हणणार त्यावेळेस?
आम्ही पण म्हणणार की आमची काय कामं केली नाही ते आता करा परत आम्ही बघू तुमच्याकडं आमच्याकडं इतके दिवस बघित नाही आणि आता कशाला मत मागायला आम्हाला आला.
होय. लोक म्हणतात कामं केली नाही, तर ही तुम्ही बघू शकता की शुक्रवार पेठ माळी गल्ली आहे. हे बघा, हे गटरीचं कशा पद्धतीने प्युअर ब्लॉकचं काम केलेलं आहे, हसा रस्त्या पद्धतीने केलं आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी काही महिला आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की नेमकं ह्या कशा पद्धतीने कामं झाले, तर आदिनाथ देशमुखनं काय काय कामं केलेत ह्याच्यावरती आपण हा आपला हा रिपोर्ट आहे. नेमकं खरंच आदिनाथ देशमुखनं हे कामं केलेत का लोक नुसतंच म्हणतात कामं केली केली. ताई नमस्कार.
हा नमस्कार की.
आदिनाथ देशमुखनं कामं केली नाहीत म्हणतात वगैरे, काय कामं केलीत वगैरे कसं काय?
हा, आदिनाथ देशमुख काम विरोधक म्हणतात केले नाही ते, पण त्यांनी जर काम केलेलं जर सांगायचं म्हणलं तर एक महिना पुरणार नाही, पण मी काय तुमचा तेवढा वेळ घेणार नाही. त्यांनी काम केलेलं हे रस्ते केलेत हो का, ही गटारी केलेत, ही लहान मुलं जी लेकरं जी काय गल्लीतली होती ती गटारीत येऊन पडायची ही करायची, ती भुयारी गटारी केली, पाणी येत नव्हतं 8-8 दिवस, पाणी त्यांनी चालू केले, जिथं पाणी पाईपलाईन नव्हती तिथं पाईपलाईन केले त्या, आणि गल्लीपासनं जिल्ह्यापर्यंत त्यांना ओळखते ती लोक, दिल्लीपर्यंत सुद्धा ओळखणार आहेत त्यांना लोक आता. मग आदू मालकांचं कसं आहे काम, जी कोण दुःखी आहे सुखी आहे त्यांच्या दुःखात सुखात साऱ्या सहभागी होत्या. हा मध्ये पण त्यांनी काहीतरी मध्येच काहीतरी विरोधकांनी अफवा उठवली, कामं चांगली केली नाही ती, असं नाही तसं नाही, त्यांनी बरंच लांबपर्यंत गेले, पण त्यांनी जे काय पाठपुरावा केला मालकांनी, सत्य शेवटी काय लपत नसतंय, सत्य शेवटी बाहेर येतच. त्यांनी सारे काय अधिकाऱ्यांनी येऊन जे काय नोटिसा काढल्या, सारं काय त्यांनी केलं, त्यांनी साऱ्यांनी येऊन 200-250 500 माणसं तळ्याची पाहणी करायला आली होती, त्यावेळेस त्यांनी स्वतः येऊन तिथं बघितलं तर स्वतः काम सारं योग्यच केले आणि चांगलंच केले काम त्यांनी. आज 500 शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांनी प्रतिसाद दिलाय, त्यांची घरं पाण्यात होती, त्यांची रानं पाण्यात होती, त्यांची शेती पिकत नव्हती, त्यांच्या आता सारं म्हणजे त्यांचा सारा आता जीव जी काय तळ्याचे जे कडीचं काय ती गट आहेत त्यांचं, त्या शेतकऱ्यांचं, ती सारी सुखी आणि समाधानी झालेली आहे ती. आणि ही करकंब गटच काय, ही आपुडी जवळ जे काय जी काय जेवढी गाव आहे ती हिथनं तर लेट जाणारच आहे मालकासनी, पण ही जी काय गावाची झाली सरपंच आहे साऱ्या गावातली, ती सारी मालकालाच पाठिंबा दिलेला.
का मालकाला काच म्हणजे आदिनाथ मालकालाच का सर्व सरपंच पाठिंबा काय असं?
त्यांचं कामच चांगलं आहे त्यांचं. म्हणजे त्यांचं कसं आहे, त्यांचं काम म्हणजे कसं आहे की गोर गरीब आणि विरोधक जर असला ना, मालकांचं कसं आहे आधी विरोधकाचं काम करायचंय. हा एखादा मुल बाहेर ती त्या विरोधकातला आहे, पण नाही त्यांचं काम आधी करायचंय आणि मग त्यांच्या साथ मग त्यांच्या पाठीमागच्या माणसांचं काम आहे. अगोदर विरोधक एखाद्याला वाटेल मालकांचं काम चांगलं आहे, चला मालकाकडे जाऊ आपण, मग ते म्हणणार लगेच की बाबा ही त्यांच्यातला माणूस होता विरोधक आपल्याकडे आलाय, मग त्यांचं आधी मालक काम करणार. मग ती त्याला वाटते त्याच्यातलं की भावना निर्माण होती ना, आपण मालकाने एवढा त्रास दिलाय काय दिलाय, पण शेवटी मालकाने आपलं काम केलंय आज, त्याच्यामुळे ते एक गेला दुसरे चार त्यांच्या मागे जातात ना.
बरोबर.
हा आजी माझी सारी काय मालकांना पाठिंबा दिलेला आहे, आमचा तर जाहीर पाठिंबा आहे माळे गल्लीचा.
बरं, आता मला सांगा, ही रस्त्यासाठी किती दिवस रस्ता रखडला होता वगैरे, कधी रस्ता झाला?
हा लय अहो 25, 30, 40 वर्ष झालं आम्ही राहायला इथे येऊन, तेव्हापासून रस्ता नाही.
बर.
पाण्याची कटकट, रस्त्याची कटकट, सारखी कटकट. त्याने काय विहिरी तळी फ्री काय सारा असं जेवढी काय सुविधा आहे त्या तेवढ्या साऱ्या सुविधाचा पाठपुरावा मालकांनी केलेला आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा मालकासनी आहे. आणि आता सुद्धा आमचं म्हणणं आहे की ती निवडून येतेला ती का नाही, आमचा 101% आमचा विश्वास आहे.
कसं काय?
हा आहे तसं तसं म्हणजे चर्चाच तशी आहे मागं चालू ना, तोंडावर कोणी पण चांगलं म्हणते हो मालक चांगला आहे तिथं, पण मागं बोललं पाहिजे ना ही मालकांचं काम चांगलं.
बर.
आता मी तुम्हाला सांगते म्हणते, पण आम्ही माग पण तशीच बोलतोय ना, दुसरे विरोधक पण काय काय म्हणते मालकांचीच हवा आहे.
बर. विरोधकाकडे दुसऱ्याकडे कामाला काम करा वगैरे असं म्हणा गेलता का? गेलता का?
मग त्यांना 30 वर्ष आम्ही त्यांनाच मतदान दिलं, जाहीर पाठिंबा दिला आम्ही त्यांना 30 वर्षाच्या आधी. नाही काय 50-50 किलो साखर उरली घरी चहा पाणी करायला त्यांना गलीनं आमच्या साऱ्या.
मग काय काम केलं नाही ते? बर.
मग काय केलंय का आमच्यासाठी, काय केलं नाही कोणाचं आमचं कोणी काय.
बर.
हा आमच्यात कसं आहे, थोडं जरी थोडं आमच्या जर जरा दुःख झालं जरा लगे मालक भेट देते, फोनवर लगेच सांगितलं प्रत्येका म्हणजे
काय म्हणताय?
सुखदुःखात प्रत्येकाच्या सहभागी असते ती.
बर.
आणि म्हणजे कोणावर कोण श्रीमंत असो गरीब असो काही मी कसं जाऊ काय असं म्हणजे त्यांच्या मनात विचार येत नाही तसा.
बर.
येते प्रत्येक वेळेस. म्हणजे आता आमच्यावरूनच अनुभव म्हणजे एक प्रसंग आमच्यावर बी आला होता, पण त्यात त्यांनी आम्हाला म्हणजे सावरण्याचं बळ दिलं त्यांनी. मग आम्ही त्यावेळेस पण त्यांना म्हणलो होतो आम्ही तुम्हाला कधी विसरणार नाही, हे आमचा शब्द होता त्यांना, आम्ही विसरणार नाही त्यांना कधीच.
ती म्हणते काम वगैरे काय केले नाही ती कुठं वगैरे काय स्वतःचं किसं भरलं म्हणते ती, चुकीची कामं केली म्हणते ती.
नाही, भरपूर कामं केले ती भरपूर. नाही नाही, मन आता हे का प्रत्येक वेगळे वेगळे बोलणार लोक, तसं काही नाही.
काय ते ठेकेदार नाहीत काय नाही काय नाही भरायला काय करणार.
पण आम्हाला माहिती आहे ना, शुक्रवार पेठेत त्यांचं म्हणजे सुविधा त्यांनी
बर.
शुक्रवार पेठेतला सारा करकंबला याडा आणलाय त्यांनी, कोणा कोणाला कुणी त्या करकंबमधल्या लोकांनी कुणी म्हणावं की हे
पाण्याची अडचण प्रत्येक वेळेस जर त्या वर्षी असायची, तसं जसं हे आहे ते तसं अजिबात नाही.
जिल्हा परिषदला येते का ती?
मालकाने काम केलं नाही.
मला आता <laughs> येणार की, येणार.
बर, काय म्हणताय?
हा कुणी म्हणावं की बाबा म्हणतील 25% लोक म्हणतील मालकाने काम केलं नाही. आता तेवढे आता 100त 25 असणारच आहे ती.
बर.
हा पण 75% लोक म्हणतील मालकांचं काम चांगलं आहे, योग्य काम आहे मालकांचं.
काय तुमचं काय मत आहे?
केलंय आमचं मत चांगलं आहे की आम्ही बी ह्याच मतामागं आहे, आम्ही बी मालकाच्याच मागं आहे.
बर.
हा आम्ही काय मालकाच्या विरोध नाही.
बर.
हा आम्ही व्याजपत्र दिली, मग त्या लोकांनी मतं दिली, काय केलं, आमची घरं पाण्यानं भरली, आमचा विचार केला नाही, लेकरं बाळ आमची पाण्यात होती.
सारी गल्ली आम्ही जाहीर पाठिंबा असाच त्यांना दिलाय पाठिंबा आम्ही.
विचार केला ना, आम्ही लोकांच्या जाऊन झोपलो, सात आठ सात आठ पोरं पाणी हापसत होती घरातलं आमच्या.
बर. मग ह्याच्या अगोदर कुणी बघितलं नाही का? कुणाकडे गेलता का ह्याच्या अगोदर?
नाही बघितलं, नाही गेलो, गेलतो पण बघितलं नाही ना आम्हाला.
नाही नाही हे बर. मग नंतर किती दिवसात बघितलं हे?
ह्या आदिनाथ मालकाने बघितलं, हे ना आदू मालकाने.
मग तुम्ही बघितलं नंतर किती दिवसात झालं हे सगळं?
हे झालं गेलं एक 4-8 दिवसातच झालं हे केले.
बर. महत्वाची गोष्ट आहे ताई, तुम्ही हे हार तूर वगैरे घेऊन काय कुठं चाललाय काय?
आदू मालकांसाठी येणार हे फिक्स आहे माहिती, म्हणून हे घेऊन आम्ही आताच तयारीला लागलो आहे. आणि आदू मालक असे मालक आहेत की सगळ्या गावासाठी, बाहेरच्या गावांसाठी सुद्धा सुखात दुखात सगळ्यांसाठी ती येतात. आणि पाणी 15-15 दिवस येत नव्हतं नळाला, परत रस्ता नव्हता, परत गटारी नव्हत्या, सगळ्या सोय केल्या. सहज जरी शिल्लक काम असलं तरी पण सगळ्यासाठी ती हजर असते.
बर. आता हे यांनी हार तूर आणले वगैरे काय कसं काय काय हा काय म्हणताय?
घालायचं की हार तूर मालकाला विश्वास तेवढा, मालकाशने हार घालायचं, 100% ते निवडून येणार.
होय.
हा.
काय म्हणताय तुम्ही, येतील काय?
आत्मविश्वास. होय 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 होय, येणार येणार, आज मालकच निवडून येणार.
हा ते हार तूर आताच सगळं तयार लागली आहे. हा होय.
होय होय होय, मालकच निवडून.
आता ही काय आता काय निवडणुका व्हायच्यात लागायच्यात अगोदर तोपर्यंत कसं काय?
आमचा विश्वासच आहे तेवढा हो. म्हणून ठाम विश्वास आहे आता तेवढाच, म्हणून 101% काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे.
ठाम विश्वास आहे 100%. आता ही निवडणुका मतदान होणार सर. बर. मग आता तुमचा एवढा मोठा विश्वास आहे तसा बाकीच्यांचा पण राहील का सगळ्यांचा?
हा, म्हणून सगळ्यांचा.
राहील की, सगळ्यांचा राहणार.
बर.
हा.
सगळे आता हा काय म्हणताय?
घरकुल भेटले, परत त्याला कुठलं काय सांगेल ते काम कुठलं अडचणीत आलं नाही. पाण्याचं म्हणलं, पाण्याचं कशाचं पण म्हणलं तर लगेच हजर असतं, दुसऱ्या दिवशीच होतंय. दुसऱ्यांना सांगून बघितलं 2-2 महिने झाले, आमचं कुटुंब मोठं आहे, आमच्या कुटुंबासाठी जागा देतो म्हणून 30 वर्ष घालवलं पण दिली नाही. पण आदू मालकांनी आम्हाला घरकुल तरी दिलं, त्यामुळं आम्ही ही पार्टी कधी सोडणार नाही, आणल्याशिवाय पण राहणार नाही. हे आमचं एक ठामपणे मत आहे.
विशेषतः अजून निवडणुका म्हणजे चालूच आहे, मतदान अजून व्हायचं आहे, तोपर्यंत ताई हे सगळं हार तूर फेटा वगैरे साखर वगैरे दिवा वगैरे घेऊन आलेले आहेत. तर हे आता काय आता तुम्ही निवडणुका व्हायच्या अगोदरच म्हणजे मतदानाच्या
आम्हाला पण गुलाल लावायचे लय हौस झालेलं आहे हो.
बर.
हा, त्यांच्या आम्हाला पण लागलं वाटलं ना गुलाल, म्हणून अगोदरच आम्ही तयारी केली म्हणलं.
बर. बर.
हा
आता विरोधक पण आहे वगैरे तसे तगडे.
हो आहेत ना, एक पैलवान पडणार आहे ना.
बर.
हा, पैलवान पडणार आहे एक.
पलवान पडणार आहे. मग आता ते बाकीचा पलवान म्हणतोय की नुसतं बाबा की
म्हणायला काय ती जनतेच्या हातात आहे ना सर.
बर.
हा, म्हणाय काय ते पण तिथं रिंगणात उतरल्यावर समजतंय ना, सोन्याला सोनं चांदीला चांदी म्हणणार आहे ती शेवटी.
मग आता बर.
हा
म्हणजे लाडकी बहीण आदिनाथ देशमुखच्या मागं आहे 100% हा
होय होय, 101%. अहो गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता त्यांच्या ना, आता काय राहिले ते लाडक्या बहिणीचं काय दावा
लाडकी बहिणीचे पैसे मिळतील ना सगळ्याला, मग आता त्याचा फायदा होईल का आदिनाथ देशमुखला?
साऱ्यांना मिळते ते, 101% होणार आहे.
होईल का देशमुख? होईल का?
होणार, होणार, होणार.
हा
होईल.
आज प्रत्येक प्रत्येक उमऱ्याला आदू सरांचा म्हणजे साहेबांचा पाय लागलेला आहे बरं का, सुख दुःख असो कशात असो.
तर हा
आम्हाला एवढंच म्हणायचं आणि आमच्यासाठी काय तेवढंच पाहिजे असते ना, म्हणजे कधी दुःख आलं काय झालं साधं त्यांना सहज हे करू द्या, लगेचच ते त्यांचे कार्यकर्ते किंवा ते हजर असते ते.
काय पण झालं तर भेटायला घरी येतात.
हा.
काय म्हणताय?
काय पण घरी काय झालं तर भेटायला घरी येते येते.
येते ते पुढं काय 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 झालं मग तेव्हा ते भेटायला
म्हणजे आमची आई वारली, काय असं काम आलं, काय तर बोलवलं, मिटवाय येतात आमच्या पण घरी.
येते का? बाकीचे कोण येत नाही ते का?
हा, बाकीचे नाही येत.
मग आता ते बरेच त्यांनी पद वगैरे भोगलेले लोक आहेत वगैरे, असं त्यांच्यावर सत्ता होती, ती येत नाही ते का जनसंपर्क? मग आता मत माग आले ते येतील का आता, येतील का?
नाही ते. येतील की मग.
मग काय म्हणणार त्यावेळेस?
आम्ही पण म्हणणार की आमची काय कामं केली नाही ते आता करा, परत आम्ही बघू.
होय.
तुमच्याकडं आमच्याकडं इतके दिवस बघित नाही आणि आता कशाला मत मागायला आम्हाला आला, असं म्हणणार आम्ही.
बर. काय आता ती लोक जर आली तुमच्याकडे परत, बाबा या आम्हाला असं असं करा, तर काय तुमची प्रतिक्रिया असते? काय म्हणणार तुम्ही?
काय म्हणा, आम्ही त्यांना पण होयच म्हणणार, त्यांना तर काय म्हणणार, कुणाला दुखवायचं नाही, पण आपण काय करायचं ते करायचं, असं करायचं, दुखवायचं.
म्हणजे बरोबर आहे, नुसतं होय म्हणायचं, पण जे काय करायचं मिठीतून ते एक महत्वाचं आहे. पण आता मला सांगा की त्यांनी प्रत्येक ठिकाणी त्यांना विरोध केला जातोय किंवा म्हणलं जाते पोरापोरात फिरतोय वगैरे असंही म्हटलं जातंय, पण आता ह्या गावात ठीक आहे, पण बाकीच्या गावात कसं काय?
बाकीच्या गावात पण तसंच प्रतिसाद आहे चांगला त्यांना.
बर.
होय, सारे सरपंच लोकांना त्याला पाठिंबा आहे ना.
मग आता तुम्ही हार तूर घेऊन आला, हे खरं होणार का सगळं?
सारं खरं होणार, 101% खरं होणार आहे.
मग ही फेटा बिटा अजून ठेवणार का तुम्ही?
हा ठेवणार तर आणि चांगला ह्याच्यापेक्षा भारी आणणार आणि परत.
बर.
हा मग काय.
आणि अरे तर अशा लाडक्या बहिणी आहेत ती आदिनाथ देशमुखच्या पाठीमागं आहेत, परंतु आदिनाथ देशमुखचे अधिक अधिक कामं जी आहेत ते आपण पाहणी करतोय की आदिनाथ देशमुखनी कामं केलेत का, का नुसतं बोललं जातंय.
होय.
तशाच पद्धतीनं आपण बघितलं की खरं तर ही महिला अतिशय आनंदामध्ये आहेत आणि स्वतः ते हार आणि साखर ही जी काय लागते ती साहित्य निवडून आल्यानंतर ते सर्व घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि एवढा आनंद त्यांच्यामध्ये की येणाऱ्या काळामध्ये आदिनाथ देशमुख हेच निवडून येतील आणि आम्ही त्यांना प्रथम हार घालू असं या महिला म्हणतात वगैरे. आणि अहोरात्र किंवा कुठली जर नळ अडचण आली तर त्या नळ अडचणीला धावणारा माणूस म्हणजे आदिनाथ देशमुख आहे आणि इतर लोक आहेत, परंतु आजपर्यंत आमच्यापर्यंत आलेले नाही आणि आली तर आम्ही त्यांना विचारू की तुम्ही आमच्यासाठी काय केलंय, मग आम्ही तुमच्यासाठी काय करू. आणि काही ठिकाणी असं म्हटलं त्यांना नाही म्हणणार नाही, पण पेटीत आम्ही मतदानाला गेल्यानंतर आम्ही जे काय करायचं आहे ते करू. तर अशाच पद्धतीने अजून जे काय काम आहे ते आदिनाथ देशमुख किंवा अधिक आदिनाथ देशमुखचे अधिक अधिक काय काम आहे ते आपण पाहणार आहोत.
आदिनाथ देशमुख अधिक अधिक मताने येणार. आदिनाथ देशमुख अधिक अधिक मताने येणार. आदिनाथ देशमुख अधिक अधिक मताने येणार म्हणजे येणारच.